नमस्कार मित्रांनो, तुमचं Vishal Jagdale vlog Satara या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता कांदा पिकावरती भरपूर प्रमाणामध्ये रोग हा आढळतोय, तो आपल्याला मूळकूज आढळतोय. तर या रोगावरती नियंत्रण काय केलं पाहिजे ह्याची आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. या मूळकुजीसाठी काय नियंत्रण केलं पाहिजे ह्याची आपण माहिती घेणार आहोत. जेव्हा आपण कांद्याचं रोप टाकतो किंवा बी बी टाकतो तेव्हा त्याच्या अगोदर आपण त्या बियाण्याला सीड ट्रीटमेंट केलं पाहिजे. मग सीड ट्रीटमेंट कोणत्या औषधाचं केलं पाहिजे हे आपण बघणार आहोत. सीड ट्रीटमेंट ही पी सी टी चारशे दहा हे जी एस पी कंपनीचं औषध एक येतं, एव्हरगोल येतं बायर कंपनीचं, ह्याचं तुम्ही बियाण्याला सीड ट्रीटमेंट करू शकता. त्याच्यानंतर ऑर्गॅनिक म्हणलं तर कॅन बायोसेस कंपनीचं बी सेपल नावाने येतं, ह्याची तुम्ही सीड ट्रीटमेंट करू शकता. मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो कॅन बायोसेस कंपनीचं ट्रायकोडर्मा हे सुद्धा येतं ट्रायको नावाने, ह्याची तुम्ही सीड ट्रीटमेंट करू शकता. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपलं रोप उगवलं आहे, कांद्याचं बी उगवलं आहे, त्याच्यानंतर तुम्ही पाण्यामधून एव्हरगोल असून द्या, झेलोर असून द्या बी एस एफ कंपनीचं, हे तुम्ही पाण्यातून सोडू शकता. त्याच्यानंतर आपण जेव्हा लागवडीपूर्वी लागवडीच्या अगोदर आपण रोप त्या औषधामधून बुडवून काढलं पाहिजे. नंतर आपण ते लागणीला दिलं पाहिजे, त्याच्यावरती ट्रीटमेंट करू शकतो. नंतर लागवड झाल्यानंतर सुद्धा आपण पाण्यातून ते औषध सोडलं पाहिजे. साधारण एव्हरगोल म्हटलं तर एका लिटर पाण्याला एक एम एल सोडलं पाहिजे. नंतर झेलोरासुद्धा एका लिटर पाण्याला एक एम एल दिलं पाहिजे पाण्यातून सोडायला. मित्रांनो, कांदा या पिकावरची मूळकूज कशी कंट्रोल करायची ही जर माहिती तुम्हाला आवडली असली तर आपल्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.